बोरिवलीमधील सरदार वल्लभभाई पटेल पॉलिटेक्निक यांच्या संयुक्त विद्यमानाने करिअर फेअर दोन हजार सोळा तांत्रिक शिक्षण मार्गदर्शन मेळाव्याचं विद्यार्थी व पालकांसाठी आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून Maharashtra State Board Technology and इंजिनिअरिंगचे डायरेक्टर डॉक्टर अभय वाघ उपस्थित होते. तंत्रशिक्षणाचे महत्त्व समजण्यासाठी डॉक्टर अभय वाघ यांनी शेकडो विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या शुभप्रसंगी प्रिन्सिपल सनी सॉल उपस्थित होते व शेकडो विद्यार्थ्यांनी या मेळाव्याचा लाभ घेतला.
आपल्यासोबत आहेत M S B T director साहेब वाघ वाघ सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूया. सर, काय सांगाल, आज विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन होणार आहे, काय?
नाही, आज आपण या प्र प्रिमायसेसमध्ये एका करिअर फेअरचं आयोजन केलेलं आहे. त्यामागे संकल्पना अशी आहे एम एस बी टीची की सोसायटीमध्ये जी मुलं आहेत, जी दहावी करू घातलेली आहेत किंवा जी येणार आहेत, त्या मुलांना तंत्रशिक्षणाचं महत्त्व कळावं. पर्यायानं आता जगाने किंवा राज्याने किंवा राष्ट्राने, आदरणीय मोदी साहेबांनी आपल्याला Skill India, Digital India, Make in India इथपर्यंत ज्या चांगल्या चांगल्या स्कीम्स दिलेल्या आहेत आणि राज्याचे आमचे जे माननीय मंत्री महोदय आहेत श्री विनोदजी तावडे यांनीसुद्धा आम्हाला वारंवार सांगितलं आहे की इंडस्ट्रीला लागणारं मनुष्यबळ आपल्या या संस्थांमधनं तयार झालं पाहिजे. तर असं हे मनुष्यबळ तयार करण्यासाठी, मुलांना तंत्रशिक्षणाचं महत्त्व पटण्यासाठी आम्ही असे करिअर फेअर महाराष्ट्रभरात पस छत्तीस जिल्ह्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी घेत असतो.
सर, आता किती झालेलं आहे आणि पुढे किती होणार आहे असं करिअर?
जवळपास आता मागच्या सेमिस्टरला आम्ही पस्तीस ठिकाणी हे घेतलेले आहेत. यावेळेला पण आमचे हे परत पस्तीस जिल्ह्यांमध्ये हे होणार आहेत. हे आमचे स्टॅटिक करिअर फेअर आहेत. याच्यापुढे आमची फेज असणार आहे डायनॅमिक, म्हणजे आमची एक करिअर ऑन व्हील्स ज्याला म्हणतो आम्ही, एक गाडी करतो, त्या व्हील्सवर आमच्या सगळ्या योजना मांडून गावागावात, खेड्याखेड्यांमध्ये आमची गाडी जाईल एम एस बी टीची आणि मुलांना, खेड्यातल्या मुलांना त्यांना तंत्रशिक्षणाचं महत्त्व पटवून द्यावं या दृष्टीने आम्ही पूर्णपणे कार्यरत आहोत.
सर, प्रधानमंत्री साहेबांनी डिजिटल डिजिटल इंडिया हे सुरू केलेलं आहे, तर डिजिटल इंडियासाठी याचा काय फायदा होणार आहे?
नाही, काय होणार आहे की आता आपल्या आपल्याकडे असलेले जे अभ्यासक्रम आहेत, इलेक्ट्रॉनिक्सचा अभ्यासक्रम आहे, इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन आहे, कम्प्युटर्स आहे, I T आहे, हे सगळे डिजिटल अभ्यासक्रम शिकवणारे आहेत. आणि आजकालच्या सभोवतालच्या जर आपण गोष्टी बघितल्या तर तुमच्या मायक म्हणजे अगदी कम्प्युटरपासून, मोबाईलपासून तर प्रत्येक गोष्टीमध्ये डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स आहे.